विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कालच बार्टी आणि आर्टीच्या वेबसाईटवरती एक परिपत्रक आलं, त्यामध्ये पोलीस भरतीसाठी अर्ज सुरू झाले स्कॉलरशिपसाठी. दरमहा विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये स्टायपेंड सहा महिन्यापर्यंत मिळणार आहे, वन टाइम बारा हजार मिळणार आहेत. ही योजना नेमकी काय ते आपण बघण्यासाठी एक सिरीज सुरू केली, पण याचे अर्जही सुरू झालेत. ऑनलाईन ॲप्लिकेशन पोर्टलवरती लवकर सुरू होऊन जाईल, कालच अपडेट आले. पण विद्यार्थी मित्रांनो, हे सगळं करण्याआधी ज्या मागच्या वेळेस विद्यार्थ्यांकडून चुका झाल्या त्या तुमच्याकडून होऊ नये म्हणून अर्ज करण्याच्या आधी ही गोष्ट नीट समजून घ्या. म्हणजे मी ज्या दोन तीन गोष्टी आता सांगणार आहेत ते समजून घ्या अर्ज करण्या अगोदर. उमेदवाराकडे वैध आणि कार्यरत ईमेल I D, म्हणजे तुमच्याकडे एक ईमेल I D असला पाहिजे ज्याचा पासवर्ड तुम्हाला माहीत असला पाहिजे, त्याला बॅकअपला तुमचा जीमेल असला पाहिजे, मोबाईल नंबर, म्हणजे उद्या त्याचा पासवर्ड विसरला तर तुम्हाला रिसेट करून तो परत यूज करता आला पाहिजे. कारण प्रशिक्षण संपेपर्यंत तुमच्याकडे आज जो जी ईमेल I D आहे तो परत परत यूज करावा लागणार, त्याच्यात ओ टी पी येऊ शकतं, जे पण तुम्हाला कम्युनिकेशन आहे ते मेलवर पण होऊ शकतं. त्यामुळे मेल I D तुमच्याकडे आज जो आहे, जो ॲप्लिकेशन करताना असणार आहे तो तुमच्याकडे प्रशिक्षण संपेपर्यंत तो तुमच्याकडे असलाच पाहिजे. त्यानंतर वैध आणि कार्यरत मोबाईल नंबर. आपण काय करतो की बॅलन्स संपला तसंच सोडून देतो, कार्ड बंद होऊन जातात, तसं चालणार नाही. तुम्हाला एक व्हॅलिड म्हणजे एक मोबाईल नंबर असा पाहिजे जो तुमचं प्रशिक्षण होईपर्यंत पूर्ण त्या सहा महिन्याच्या काल कार्यकालामध्ये तुमच्याकडे तो असला पाहिजे. तो तुमचा स्वतःचा नंबर द्या. आणि जो फोटो तुम्ही यूज करणार आहे ना ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये ते अलीकडचे असले पाहिजे. तुम्ही वर्षभरापूर्वीचे, चार वर्षापूर्वीचे, दोन वर्षापूर्वीचे वापराल तर ज्यावेळेस तुम्ही सी टी द्यायला जाल तर तुमचा फोटो आणि साईन चेक केली जाते, त्यावेळेस डिफरन्स दिसला म्हणजे एक दोन वर्षामध्ये बऱ्यापैकी डिफरन्स येऊन जातो, मुलं असतील मुली असतील. तुम्ही तसं करू नका. लेटेस्ट म्हणजे मला वाटतं नव्याने फोटो काढले तरी चांगलं होईल अजून. तर प्रत्येकाने ह्या दोन काळजी घ्या. त्यानंतर एक अजून महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाल शेवटच्या स्टेजला, म्हणजे संस्था निवड झाल्यानंतर संस्थेमध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, त्यावेळेस तुम्ही तिथं जाल त्यावेळेस तुम्हाला तुमचा ऑनलाईन ॲप्लिकेशनची पी डी एफ असते ती तुम्हाला विचारतात, पण ती जर तुम्ही काढली नसेल, पी डी एफ नसेल, प्रिंटही नसेल, तर त्यावेळेस पोर्टलवरून ती तयार होत नाही. <coughs> हे मी ऑलरेडी सांगून ठेवलेलं आहे. यानंतर आपण आपला अर्ज प्रिंट करून घ्यावा, तो आपल्याकडे सेव्ह करून ठेवावा. उमेदवारांच्या कागदपत्रे पडताळणीच्या उमेदवारांच्या कागदपत्रे तपासणीच्या वेळेस उमेदवाराला सदर अर्ज इतर मूळ कागदपत्रांसोबत सादर करावा लागेल. म्हणजे जे तुम्ही जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स देणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस, त्यावेळेस तुम्हाला तुमचा अर्ज प्रिंट त्यावेळेस लागते. सदर अर्ज आपल्याला कोणत्याही कार्यालयाकडून कोणत्याही कारणास्तव पुन्हा प्राप्त करून दिला जाणार नाही. म्हणजे तुम्हाला ॲप्लिकेशन केल्यानंतर जो अर्जाची प्रिंट आहे ती तुमच्याकडे जपून ठेवा, त्याची पी डी एफ सेव्ह करून ठेवा, तुमच्या घरच्या कोणाच्या तर व्हॉट्सअपला पाठवून ठेवा, कारण भविष्यात ज्यावेळेस तुमचा डी व्ही असेल त्यावेळेस ती पी डी एफ तुम्हाला लागेल, त्याची हार्ड कॉपी तुम्हाला लागणार आहे. स्पर्धा परीक्षण पूर्व प्रशिक्षणाच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी उमेदवारांनी प्रत्येक योजनेसाठी वेगळा अर्ज भरावा. म्हणजे आज तुम्ही पोलीस भरतीसाठी अर्ज करताय, उद्या एस एस सीसाठी कराल, बँकिंगसाठी कराल, त्यावेळेस तुम्हाला ॲप्लिकेशन नव्याने करावं लागणार आहे. अर्जामध्ये पासपोर्ट पासपोर्ट फोटो आणि स्वाक्षरी हे सी ई टी परीक्षेत बसण्यापूर्वी तपासले जाईल. जर त्यामधील माहिती किंवा फोटो जुळत नसल्यास उमेदवारांना सी ई टी परीक्षेस बसण्यास परवानगी दिली जाणार नाही. मी का सांगतोय तुम्हाला फोटो लेटेस्ट वापरा, तुम्ही जुने वापराल त्यामुळे चेंजेस असतील, दोन तीन वर्षापूर्वीचे फोटो वापरले ते चेंजेस असतील, ते कळणार नाही की हीच व्यक्ती एक्झाम द्यायला आली का.
तर तुम्ही फोटो नवीन काढून घ्या किंवा लेटेस्ट असतील एक पंधरा दिवसातले महिन्यातले तर तो फोटो तुम्हाला वापरायचा. ही खूप लहान लहान गोष्टी आहेत, म्हणजे काळजी घेणं गरजेचं आहे. जर ह्यात चूक झाली तर पेपरला बसता येणार नाही. जर तुमचा अर्ज नसेल तर डी व्हीच्या वेळेस अडचण येऊ शकते. जर तुमचा जीमेल ईमेलचा पासवर्डच विसरला तर कम्युनिकेशन कसं होणार बार्टीचं आणि तुमचं. जर तुमच्याकडे मोबाईल नंबरचा ओ टी पीच येत नाही तर हे सगळं कसं होणार, स्टायपेंड येणार तुमच्या अकाउंटला. मित्रांनो, आपण एक चॅलेंज घेतलं होतं पंचवीस दिवसात पंचवीस हजार यूट्यूब सबस्क्रायबर्स, त्याचे आज दुसरा दिवस आहे, चोवीस दिवस बाकी आहेत आपल्याकडे आणि सबस्क्रायबर झालेत अडीच हजार, अडीच हजार क्रॉस करून पुढे गेलोय आपण. तर पंधरा ऑगस्टपर्यंत पंचवीस दिवसात पंचवीस हजार सबस्क्रायबर्स आपल्याला करायचं आहेत. प्रत्येकानं म्हणजे प्रत्येक व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकानं आपल्या दहा मित्रांना हे चॅनल सबस्क्राईब करायला सांगा, कारण या चॅनलवरती T R T I, BARTI, Sarthi, Mahajyoti, Amrut, Marti अशा विविध स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून जी स्कॉलरशिप दिली जाते त्याचे प्रत्येक पल पल के अपडेट सबसे पहिले सबसे तेज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्यानंतर एक छोटासा गुगल फॉर्म आहे, नवीन फॉर्म कधी सुरू होतील बाकी कोर्सेससाठी, नंतर अर्ज कसे करावे, कोणती कागदपत्रे लागतील, महत्त्वाच्या तारखा कोणकोणत्या, या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आम्ही एक छोटासा गुगल फॉर्म तयार केला आहे. प्रत्येकानं व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकानं या व्हिडिओला लाईक करायचं आहे, या व्हिडिओला काही ना काही तुमची जी शंका असेल ते विचारा, प्रामाणिकपणाने विचारा. मी तुमच्यातलाच आहे, तुम्ही एक प्रामाणिकपणे शंका मला विचारा, मी मला माहिती असेल तर उत्तर देईन, नसेल तर मी कार्यालयाकडून माहिती घेऊन तुम्हाला उत्तर देईन, पण ऑथेंटिक, खात्रीशीर आणि विश्वासार्ह माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे. प्रत्येकानं व्हिडिओ बघणाऱ्यांनी हा गुगल फॉर्म नक्की भरा. हे यूट्यूब चॅनल आहे Scholarship Mitra, प्रत्येकानं सबस्क्राईब करायचं आहे. आपल्या जे पण मुलं असतील, विद्यार्थी असतील, जे गरजू असतील त्यांच्यापर्यंत ह्या चॅनलची लिंक पोहोचवा. या ही सोडून अजूनही योजना येतात, फेलोशिप असतात, वन टाईम अमाऊंट असते, हे सगळं तुमच्यापर्यंत या चॅनलच्या माध्यमातून पोहोचणार आहे. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, ज्याला कुणाला काही शंका असतील त्यांनी या व्हॉट्सअपवरती मेसेज करा, कारण कॉल खूप आहे, दिवसभर सकाळपासून दोनशे प्लस कॉल असतील, ते मला सगळं उचलणं शक्य होत नाही. तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला रिप्लाय निश्चितपणे देईन. महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचं आणि महाराष्ट्र शासनाचं जाहीर आभार. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित घडेल. धन्यवाद. T R T I, BARTI, Sarthi, Mahajyoti, Amrut.